Hello, good morning. कसे आहात सगळ्या? मस्त आहात ना? तर आज रविवार आहे आणि तरीसुद्धा मी लवकर उठून मी आणि गोरेवहिनी मिळून आम्ही इथे आलेलो आहोत. कारण आमच्या इथे ना Sweat On Street हा एक इव्हेंट साजरा केला जातो आणि हा रविवारीच असतो. आणि जेव्हा मी इथे येऊन पोचली ना, तर मला आश्चर्य झालं की मी तर खूप उशिरा आली, पण माझ्या आधी एवढी मुलं इथे आलेली होती आणि शाळेची मुलं होती, ती शाळेच्या युनिफॉर्ममध्ये आलेली, म्हणजे त्यांना शाळेतून डायरेक्ट इथे बोलवलेलं होतं. तर हे सगळं पाहून ना खूप छान वाटलं की मुलं आपल्यापेक्षा किती उत्साही असतात का नाही. आणि इथे ना असे वेगवेगळे एक एक स्टॉल जसं असतात ना त्या प्रकारे बनवलेले होते. तर इथे यमराज होते आणि यमराज ना खूप छान संदेश देत होते. गाड्या वगैरे चालवताना आपण मोबाईल वापरतो किंवा मग हेल्मेट वापरला जात नाही, तर यासाठी ना यमराज छान संदेश देत होते. त्यांच्याबरोबर मी फोटोसुद्धा काढला. मी सगळ्यांना सांगितले की चला आता यमाबरोबर मी दोस्ती करून घेतलेली आहे, म्हणजे मला आता कोणत्या प्रकारची म्हणजे टेन्शन नस नाही आहे म्हणून. तर खूप छान संदेश पण याच्यातून सगळा होता, मला खूप आवडलं हे पाहून. त्यानंतर पुढे ना इथे मुलांसाठी वेगवेगळे ॲक्टिव्हिटीज होते. टायकॉन्डो होता, कुंफू होता, त्यानंतर मुलांच्या चित्रकला होत्या आणि असेच अनेक काही ना काही कार्यक्रम होते. छान होतं. आणि मला तर स्पेशली खूप आवडलं मलखांब, कारण जी मुलं ना ज्यांना सराव नाही आहेत ती मुलंसुद्धा डेअरिंगने तिथे चढत होती. आणि इथे ना आमच्या आवडत्या कार्यक्रमातला सुमित जो हिरो आहे तो होता, मला पाहून खूप छान वाटलं. आणि तिथे कार्यक्रम चालू होते जिथे सगळे ना सेलिब्रिटीज वगैरे पण येत होते. पण मी आता सध्या पुढे गेली, कारण तिथेच थांबलं ना आपण पाहायला किंवा पुढचं काय चालू आहे ते पाहता येणार नाही. यासाठी मी म्हटलं आधी आपण ना पूर्ण शेवटपर्यंत जाऊया आणि त्यानंतर पुन्हा मग कुठे कुठे यायचं येऊया. आणि लहान मुलांना इथे एवढे छान चित्र काढून दिलेले आहेत आणि कलरसुद्धा प्रोव्हाइड केलेले आणि सुंदर रंग भरत होते. त्यात माझ्या क्लासमधल्या मुलीसुद्धा होत्या, त्यांना पाहून मला खूप छान वाटलं. त्या शाळेच्या थ्रू आल्या होत्या त्यांच्या, तर खूप छान वाटलं त्यांना पाहून. आणि पुढे आम्ही आलो इथे झुंबा करायला. तर मी तर झुंबा थोडा केलाच, पण म्हटलं की चला नम्रता आणि वैष्णवी झुंबा करतायत, त्यांचं थोडं शूट करूया. आणि इथे पाहू शकता गोरे वहिनीसुद्धा करत होत्या, कारण मी आणि त्या आम्ही दोघं एकत्र झुंबा करत होतो. आणि सकाळी सकाळी झुंबा करणं खूप छान आहे, पण हे सगळं एक दिवसासाठी असून फायदा नाही आहे. तर इथूनच शिकून ना आपण नंतर मग आपल्या लाईफमध्ये ते कंटिन्यू करायला हवं. त्यानंतर इथे कमांडोचं ट्रेनिंग चालू होती. तर सग खरं तर लहान मुलंच करत होती, पण मला आवडलं पाहिल्यानंतर. तर मी ते आतमध्ये जो मुलगा ट्रेनर होता त्याला मी रिक्वेस्ट केली की मलासुद्धा थोडं करायचं आहे. तर त्याने खरंच एवढं मला छान म्हणजे प्रोत्साहन दिला की या तुम्ही नक्की करा म्हणून. आणि मग मी केलं. आणि ते तुम्ही पाहताय की तिन्ही मुलं ना माझ्याकडे उभी होती आणि मला छान सांगत होती कशा प्रकारे करायचं आहे. खूप छान वाटलं. आणि अशा प्रकारचं ना हे सगळं करणं मला लहानपणापासून खूप आवडतं. आणि जशी की माझ्या लहानपणाच्या ज्या इच्छा आहेत ना त्या त तेव्हा झाल्या का नाही नसेल, पण आता ना त्या सगळ्या मी पूर्ण करून घेते.
तर इथे हे रोप जे आहे ना ते हलवणंसुद्धा काही सोपं काम नसतं, बट मी म्हटलं चला आपण ट्राय तरी करूया. आणि खरंच मला खूप छान बऱ्यापैकी जमलं. अगदीच असं नसतं की झालं, पण बऱ्यापैकी मी केलं आणि त्याचं ना मला सॅटिस्फॅक्शन खूप मिळालं. पुढे इथे आल्यानंतर इथे वेगवेगळे ना पेंटिंग्स करत होते, म्हणजे ॲक्वा पेंटिंग्स जे असतात ना त्या प्रकारे त्यातले. आणि इथे ना हे बाबा आहेत ते सुद्धा छान एकदम पेंटिंग काढत होते. ते पाहिल्यानंतर मला एवढं बरं वाटलं की माणूस ना कोणतंही काम करण्यामध्ये एक वयोमर्यादा नसते. तुम्हाला जर आवडत असेल ना तुम्ही कोणत्याही वयात काहीही करू शकता. आणि इथे पुन्हा मी आलेली आहे जिथे डान्स वगैरे इव्हेंट्स चालू आहेत ना, तर तिथे अमेयवाघ आला आहे, कारण त्याचा नवीन पिक्चर येतो आहे fussclassdabhade, तर त्याचं प्रमोशन करण्यासाठी तो आलेला. त्याची टीम पण होती, सगळ्यांना पाहिलं, खूप छान वाटलं. आणि त्याच्या बोलण्यावरून वाटलं की तो खूप छान एकदम व्यक्ती आहे. त्यानंतर आपल्या सगळ्यांचे आवडते शिवसेनेचे जे युवक आहेत, म्हणजे युवा अध्यक्ष तर आदित्य ठाकरे, ते सुद्धा आले होते. तर त्यांनासुद्धा जवळून पाहता आलं. आणि सकाळी सकाळी पाहू शकता की सगळेजण इथे हजेरी देत होते. मग तिथून सगळं झाल्यानंतर ना अकराच्या दरम्यान मी आणि नम्रता निघालो. जाम भूक लागलेली होती. तर इथे ना पहिल्यांदाच म्हटलं की चला थोडंफार खाऊन घेऊया, म्हणून मी पहिल्यांदा मिसळपाव बाहेरचा खायला घेतलेला आहे. आणि खरं सांगते, या ज्या ताई आहेत ना त्यांनी मिसळपाव एवढा छान केलेला की मला राहवलं नाही. मी शेवटी त्यांची तारीफ केली, त्यांना सांगितले की तुम्ही खूप छान बनवलं आहे आणि मला खायला खूप आवडला. म्हणजे मी बाहेरचं न खातासुद्धा आज पहिल्यांदा खाऊन मला तुमचं आवडलं. तर नम्रता आणि मी आम्ही दोघींनी छान एकदम मिसळपाव एन्जॉय केला. घरी आले, आल्यानंतर आता नाश्ता आत्ताच केलेला, जेवणाची तयारी करायची होती, पण त्याआधी ना मी काल वाटाणे आणून ठेवले होते. तर दोन किलो वाटाणे मी आणून ठेवलेले, तर म्हटलं ते सोलायचे होते. तर आताच बेस्ट टाईम आहे, कारण आज सुट्टी पण आहे, क्लासला जाणं येणं नाही आहे. तर त्यासाठी मी आता वाटाणे सोलायला घेतले. तसा माझा आज क्लास आहे, पण तो संध्याकाळी पाच वाजता मी ठेवला आहे. तोपर्यंत मला खूप सारा असा एक एकदम वेळ मिळणार होता. तर आता हे वाटाणे ना मी स्टोअर करून ठेवणार आहे फ्रीझरमध्ये. खूप छान पद्धतीने आपण ठेवू शकतो की जे ना सहा महिने वर्षभर आरामात राहतात. मग आता जेवणासाठी म्हटलं जास्त काही करत राहण्यापेक्षा ऑमलेट वगैरे बनवूया, कारण कालचा ना मी बनवलेला शेवग्याच्या शेंगाचा रस्सा पण होता. तर त्यासाठी आता इथे मी ऑमलेट बनवायला घेतलेले आहे. तर दर्शनसाठी आणि माझ्यासाठी मी ऑमलेट बनवते. आणि नम्रता पण आहे, तर नम्रताला पण मी म्हणजे आम्ही तिघंसुद्धा एकत्रच बसून जेवतो दुपारच्या वेळेला. सो आता मस्त एकदम छान असा मोठासा एक ऑमलेट बनवला, तवा पूर्ण भरून छान झालेला आहे. आणि मी आता हे बनवेपर्यंत ना दर्शन जेवणाची तयारी करतोय, म्हणजे सगळं ताटं वगैरे नेणं, पाणी नेणं किंवा इतर काही जेवणाच्या वस्तू आहेत त्या बाहेर घेऊन जाणं, कारण आम्ही ना किचनमध्ये तर बसून जेवत नाही, बाहेरच बसतो, मोकळी जागा आहे म्हणून. तर त्यासाठी सगळं आणलं. तर मला ना सर्दी आणि खोकला खूप झालेला आहे, त्यामुळे व्हॉइस ओव्हर करताना आवाज थोडा फरक येतोय. तर I hope तुम्ही सांभाळून घ्याल. बाय.